वावरातून चाललो होतो घरी, इकडे काकांचं काहीतरी काम चालू होतं. मग काकांना म्हणलं आपलं फिरायला जायचं प्लॅन आहे म्हणलं बाहेर दावरा. काकांची ऍक्टिंग पाहता पाहतच राहशाल.
हिंडायचं हा घालू का खोरं डोक्यात?
कशी मग काकांची ऍक्टिंग, पाच पैकी किती मार्क द्याल कमेंट बॉक्समध्ये सांगा. मग काका म्हणे बाबा आता बिट्ट्या बसवल्या, आता पावसात म्हणे टकाटक मस्त आणि झाडं बसवायचे आणि बागायतदार व्हायचं म्हणे, आता मागं नाही राहायचं. मग आलो घरी, इकडे मिस्त्री ना लय दिवसातून प्रकट झालते. म्हणलं मिस्त्री काय हो कुठं फकट होती? म्हणे अरे काय सांगतो म्हणे, दवाखान्यात गेलतो म्हणे, आजारी पडलो, डॉक्टरना फार गोळ्या गोळ्या इंजेक्शन इंजेक्शन आणि सलाईन वच बसवलं म्हणे, मला जाम झालो डायरेक्ट. म्हटलं अहो काळजी घ्या म्हणलं, म्हणे आता काळजी घेतो. म्हटलं बरं बरं. मग विचारपूस करून डायरेक्ट दिनूभाऊ का आलो, कारण दिनूभाई का जरा डोक्याची सर्व्हिसिंग करायची होती आणि सर्व्हिसिंग कोणत्याही गोष्टीची करावंच लागते. इकडे संकेत शेठ स्वतः ओरिजिनल ऊसाचा रस घेत होते. म्हणलं आपल्याकडे ओरिजिनलला तोड नाही म्हणलं, आपलं रिअल राहते ओरिजिनल राहते म्हणलं, काय विषय नाही. मग कटिंग बिटिंग टकाटक करून घेऊ म्हणलं. काय कटिंग बिटिंग केली, दिनूभाईला म्हटलं येतो आता, तुम्ही पण येत जा दिनूभाई का. मग कटिंग आवरून आहे, संध्याकाळी जरा कार्यक्रमाला आलो होतो. आपले शाळेतले मित्र आलते, मुन्ना मैया सगळे हजर आहे एकदम, आणि सायराज पवार भाऊ स्वतः हजर. हा विषयच नाही डायरेक्ट. पोरगा असं कॉमेडी करताय ना, हसल्याशिवाय सुट्टीच नाही. हा जेवताना कॉमेडी, सगळीकच कॉमेडी. म्हणजे आता कॉमेडी लय आवडली म्हणे, निघा आता घरी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि फॉलोचं बटन दाबा विसरू नका.